नमस्कार, महाराष्ट्राचा लाडका चॅनल Marathi Kaydaमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत. मित्रांनो, आजचा व्हिडिओ हा गंभीर विषयावर आहे. श्री कै अतुल सुभाष यांच्या विषयावर आहे आणि हा विषय एवढा वाईट पद्धतीने पुढे आला की त्याच्याबद्दल मी लवकरात लवकर व्हिडिओ करायचा होता मला. खरं तर तुमच्या सगळ्यांकडनंही तशी मागणी येत होती, परंतु माझी तब्येत चांगली नव्हती आणि माझा आवाज तर बिलकुलच चांगला नव्हता. अजून पण तुम्हाला माझा आवाज जाणवत असेल, परंतु या व्हिडिओच्या अनुषंगाने जे जे काही घडलं किंवा जे आता भविष्यात घडणार आहे आणि त्या व्हिडिओचा काय फरक होणार आहे याच्याबद्दल काही गोष्टी मला लक्षात आल्यामुळे शेवटी आज मी हा व्हिडिओ बनवण्याचा निर्णय घेतला. मित्रांनो, बरं झालं ॲक्च्युली मी लवकर व्हिडिओ नाही बनवला, त्यामुळं 8 तारखेचा 8 डिसेंबर 2024ला स्वर्गीय अतुल सुभाष यांची जी आत्महत्या झाली, त्या आत्महत्येनंतर दुर्दैवीपणे मला सांगावं वाटतंय की काहीही परिस्थितीमध्ये बदल झालेला नाही. न्यायालयातलं कामकाज, पोलिसांचं कामकाज हे तसंच चालू आहे, तसंच चालू राहील. महाराष्ट्रातलं तर सोडा, जौनपूरच्या कोर्टातलं सुद्धा बदललेलं नसेल. भारतात आपण नेहमी म्हटलं जातं, पिक्चरमध्ये आपण ऐकता की भारतातल्या लोकांची स्मरणशक्ती एकदमच कमजोर आहे आणि त्याला हलवावं लागतं, असं गदगद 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 हलवावं लागतं, तेव्हा त्यांना थोडा वेळ जाग येते. ते हलवण्याचा एक अयशस्वी प्रयत्न अतुल सुभाष यांचा असं म्हणावं लागेल आणि हे अतिशय दुर्दैवीरित्या आज आपल्याला म्हणावं लागतंय. स्वर्गीय अतुल सुभाष यांचा जो व्हिडिओ आला किंवा जो मृत्यू झाला, त्यांच्यावर किती अन्याय झाले याच्याबद्दल अनेक व्हिडिओ आले. याच्याबद्दल पाहत असताना तुम्हाला याची खरी परिस्थिती सांगावी, त्यामधून तुम्ही काहीतरी शिकाल, त्यामधून काहीतरी तुमच्यावर कारवाई होणार नाही एवढं वाटलं म्हणून फक्त हा आजचा व्हिडिओ आहे. निषेध, कॅन्डल मार्च असले हलके प्रकार आपल्याला आवडत नाही, काहीही होत नाही. कॅन्डल फुकली की संपते, कुठं आग लागत नाही. ती कॅन्डल ज्यावेळेस तुम्ही ते मोर्चा काढत नेता त्यावेळेसच तिला वाचवत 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 न्यावं लागतं की ती विजू नये म्हणून.
त्यामुळे ती कॅन्डलच जर स्वतःच्या निर्भर नसेल तर ती तुम्हाला आत्मनिर्भर कधी बनवायची? तर मित्रांनो, हे सगळे फालतू गोष्टी आहेत. स्वतःचा न्याय स्वतः मिळवा. स्वर्गीय अतुल सुभाष यांच्याबद्दल काय घडलं हे सांगायच्या आधी मला तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे, अतुल सुभाष यांनी आत्महत्या का केली? त्रासाला कंटाळून केली. आता त्या पत्नीवर निकिता सिंघानिया आणि तिच्या भावांवर, तिच्या नातेवाईकांवर, आईवडिलांवर, भावावर वगैरे वगैरे यांच्यावर कारवाई व्हावी. वडिलांवर नाही, वडील आधीच गेले. आता ही कारवाई होईल नाही होईल, अटक झाली आहे वगैरे वगैरे वगैरे, कुणाला अटकपूर्व जामीन मिळेल नाही मिळेल, नाही मिळणार तर नंतर मिळेल. तर या सगळ्यांवर कारवाई व्हावी यासाठी त्यांनी आत्महत्या केली. केस पुन्हा त्या अतुल सुभाषच्या केससारखी 10 वर्ष चालत राहील. काही न्याय स्वतः मिळत नसतो, न्याय हा मिळवावा लागतो. अतुल सुभाषजी यांनी काय मिळवलं? मृत्यूच. मग त्यापेक्षा जर ह्या 4 लोकांना कॉम्प्रोमाइजसाठी बोलवून या 4 लोकांनी ज्यांनी त्याच्यावर अन्याय केलाय त्यांचं जर त्यांनी काही केलं असतं कायमचं, तर कोर्टाने अतुल सुभाष यांना काय शिक्षा दिली असती? मृत्यू ना फार तर फार. मग तो कुठंतरी न्याय मिळाला असता. आणि तसा प्रसंग करून जर व्हिडिओ बनवला असता तर हा समाज, तर हे सरकार कायदे बनवणारं, तर हे पोलीस यंत्रणा जागी झाली असती की आता न्याय मिळत नसेल तर लोक कायदा हातात घेतील, न्याय मिळत नसेल तर मरणार नाहीत, मरले तर काय यांना फरक पडणार नाहीत मित्रांनो, गेंड्याची कातडी तरी मऊ असेल. त्यामुळं असा कृपया मी तुमच्या पाया पडतो, विनंती करतो, असं कुठलंही मित्रांनो पाऊल उचलू नका. अतुल सुभाष यांच्याबद्दल काय झालं होतं? मॅट्रिमोनी साईटवरून त्यांची ओळख निकिता सिंघानियाबरोबर झाली होती. अनेक वेळा अनेक व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे की जास्तीत जास्त माझ्याकडे येणाऱ्या केसेस डिवोर्सच्या ह्या मॅट्रिमोनीवरून ओळख झालेल्या येत आहेत. मग मॅट्रिमोनीवरून करू नका असं नाही, जरा प्रॉपर काळजी घ्या. आपल्या ज्या हिंदू समाज पद्धती किंवा भारतीय समाज पद्धतीमध्ये म्हटलेलं आहे त्याप्रमाणे त्या चालरीती बैठका होऊ द्या, त्याची चौकशी होऊ द्या आणि मग ही लग्न करा. तर याची बिचाऱ्याचे 1-1.5 वर्ष काय आधी त्याचं ओळख झाली असेल आणि त्यानंतर मग अचानक हिच्या वडिलांना काही आजार होते, बरेचसे त्यांना डायबिटीस वगैरे वगैरे बरेचसे होते आणि त्यांची गॅरंटी कमी सांगितली होती. त्यामुळे हिच्या घरच्यांनी सांगितलं की लग्न कर आणि त्यामुळे 2019च्या काहीतरी एप्रिल मेमध्ये किंवा जूनमध्ये त्या दरम्यान या निकिताचं अतुल सुभाष बरोबर 2019मध्ये लग्न झालं.
लग्न झाल्यावर ऑगस्ट 2019मध्ये, म्हणजे लग्नानंतर 2-3 महिन्यानंतर या निकिताचे वडील दुर्दैवीरित्या वारले. त्यानंतर असाच काळ चालू राहिला. यांचं हनीमून आउट ऑफ इंडिया वगैरे, ह्यांचं लाईफ चालू राहिली, चांगली लाईफ चालू राहिली. हे जो आपला अतुल सुभाष होता तो असताना जौनपूरचा होता, बँगलोरमध्ये नोकरीला होता. आता या गोष्टी टेक्निकलमध्ये मी जात नाही, या गोष्टी तुम्ही सगळ्या ऐकलेल्या आहेत. आणि मग यांचा असाच काळ चालू राहिला आणि मे 2020ला यांना मुलगा झाला. मे 2020ला मुलगा झाल्यानंतर हिच्या मागण्या आणखीन वाढायला लागल्या की माझ्या माहेरी पैसे द्यायला पाहिजेत, माझ्या भावाला पैसे द्यायला पाहिजेत वगैरे वगैरे, अशा मागण्या वाढत गेल्या, यांचे वाद होत गेले. आणि 2021च्या मेमध्ये ही निकिता अतुल सुभाषला सोडून निघून गेली. आणि मग त्याच्यावर नंतर केसेस होत राहिल्या. आता केसेस सगळ्यात पहिल्यांदा तर कुठल्या झाल्या? हुंडा मागितल्याच्या. वास्तविकपणा हिनंच हुंडा मागितलाय, हिनंच भावासाठी पैसे मागितलेत, हिनंच स्वतःसाठी माहेरच्यासाठी पैसे मागितलेत, पण त्याच्यावर हुंड्याची केस झाली. असो, 498 बायका करणार नाहीत तर कोण करणार? त्यात खरं खोटं नंतर न्यायालयात तरी कळतं की नाही पुढचा भाग आला. मेन मुद्दा आहे की या निकिताने सुभाषवर अनैसर्गिक सेक्सची केस दाखल केली, जी पतीवर होऊ शकत नाही असं मान्य न्यायालयाने अनेक वेळा क्लिअर केले. असो, त्या केसेस लढत राहिला. याचा जो अतुल सुभाष आहे त्याचा जास्तीत जास्त आपण म्हणतो ना खच्चीकरण होत गेलं. आता बघा, ह्या 4-5 महिने गेले, लक्षात घ्या. 21 साली ही निकिता माहेरी निघून गेली अतुल सुभाषला सोडून मेमध्ये. मुलाला भेटू दिलं नाही, वेगवेगळ्या केसेस केल्या, डोमेस्टिक व्हायलन्सच्या केसेस केल्या, सगळ्या केसेस केल्या. डिसेंबर 2022 मध्ये या महिलेने स्वतःच्या नवऱ्यावर अतुल सुभाषवर केस केली की तुम्ही हुंडा मागितला लग्न झाल्यावर म्हणून माझ्या वडिलांचा मृत्यू झाला. आरोप कधी केले? वडील वारल्यानंतर सुमारे 1.5 वर्षाने. वडील वारल्यावर ही महिला अतुल सुभाष सोबत, निकिता ही पत्नी अतुल सुभाष या नवऱ्यासोबत सुमारे 1.75 वर्ष राहिली होती. आणि वडिलांना तिच्या एवढा धक्का बसला यांनी हुंडा मागितल्याचा की त्यांचा मृत्यू झाला, हे तिला 1.5 वर्ष 1.75 वर्षांनी कंप्लेंट करताना 2 वर्षांनी कळलं.
पहा, हिला वडिलांच्या मृत्यूचा एवढा धक्का बसला जबरदस्त की त्यानंतर तिनं अतुल सुभाष सोबत राहून संसार केला, मूलबाळ केलं. एवढा मोठा धक्का तिला बसला, त्याच्याबरोबर राहून मूलबाळ मोठं झालं, एवढा मोठा धक्का तिला बसला, संसार तिनं चालू ठेवला अतुल सुभाष सोबत, मुलं झाली आणि मग भांडणं झाल्यावर तो धक्का आणखीन जास्त बसला आणि 2 वर्षानंतर केस केली. काय नालायक सिस्टीम आहे. आणि मग या सगळ्या केसेस होत राहिल्या, जोधपूरमध्ये होत राहिल्या. तिथं तिला 70-80 हजार रुपये म्हणे पोटगी मिळाली. माझ्याकडे डिटेल्स बघितलं तर 40,000 आणि 20,000 60,000चे आहेत, परंतु अतुल सुभाष म्हणतात की 80,000 पर्यंत तिला काही काही केसेसमध्ये मिळत गेले आणि त्याच्यावर पण ती अपील करणार होती. मग या सगळ्या केसेस मिटवण्यासाठी त्याचं अतुल सुभाष यांचं म्हणणं आहे की त्यांना मान्य न्यायालयात देखील पैसे मागितले गेले, जज साहेबांकडनं देखील पैसे मागितले गेले. असो, त्या मुद्द्याबद्दल फारसं आता आपण या इथं बोलून उपयोग नाही किंवा इथं बोलून त्याच्याबद्दल हे नाही. आणि मग ह्या सगळ्या गोष्टींना कंटाळून या अतुल सुभाष यांनी 8 डिसेंबर 2024 रोजी एका NGOला मेल केला की असा असा माझा छळ होत आहे, लग्न झालं माझं 2019मध्ये, तिचे वडील वारले 2019च्या ऑगस्टमध्ये, आम्हाला मुलगा झालं 2020मध्ये, मला सोडलं 21मध्ये, नंतर तिला वडिलांच्या मृत्यूचा धक्का बसला आणि तिने वडिलांचा मृत्यूची केस याच्यावर 302 दाखल झाला. असं पण नाही की धक्का बसला म्हणून 306 वगैरे तसलं काय, डायरेक्ट 302 पोलिसांनी दाखल केला. या सिस्टीमला सोडू नका मित्रांनो, या सिस्टीमला धरा, अशी ॲक्च्युली मागणी पाहिजे होती. परंतु मागणी थोडीशी आता त्या अतुल सुभाष यांची त्यावेळेसची मानसिकता आणि त्यावेळेसचं याबाबत बऱ्याचसा सहानुभूतीपूर्वक आपल्याला विचार करायला लागणार आहे. फक्त त्याबद्दल विचार करीत असताना न्याय कुठेतरी लांब जाणार आहे. आधीच ते लांब गेल्यामुळं ही आत्महत्या झालेली आहे. आणि मग हा त्यांनी व्हिडिओ केला 1.5 तासाचा आणि सगळा माझ्यावर असा असा अन्याय झाला आहे आणि मला शेवटी तर कोर्टातनं पण पैसे मागितले गेले, त्यामुळे मी आज रोजी आत्महत्या करीत आहे. आणि त्यामध्ये त्यांनी लिहिलेलं आहे, त्यामध्ये त्यांनी व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की भारतामध्ये आज प्रत्येक पुरुषाचा डोमेस्टिक व्हायलन्समध्ये छळ होतोय, माझाही डोमेस्टिक व्हायलन्समध्ये खूप छळ झालाय आणि त्यामुळे मी ही आत्महत्या करतोय. भारतामध्ये लग्न हा धंदा झालाय, भारतामध्ये डिवोर्स केस हा नवीन बिझनेस झालाय. असे अनेक व्हिडिओ, असे अनेक मीम्स आता येत आहेत. म्हणजे मित्रांनो, तुमच्या लक्षात येईल की भारतीय समाज हा त्याच्यावर मीम्स पण बनवायला लागला, थोड्या दिवसांनी त्याच्यावर जोक पण बनवतील. त्यामुळं आपला न्याय मित्रांनो आपल्यालाच करावा लागेल. बघा, अतुल सुभाष यांना 40 वेळा कोर्टात जावं लागलं 2 वर्षात. मी तुम्हाला अनेक वेळा सांगितले, मी माझा इथं शहाणपणा सांगायला आलो नाही, पण मी अनेक वेळा सांगितले मान्य न्यायालयात 4-5 वेळा जायला पाहिजे 2 वर्षात.
माननीय न्यायालयामध्ये पतीने एवढ्या वेळा जाण्याची गरज नाही, माननीय न्यायालयामध्ये पतीने एवढ्या प्रत्येक तारखेला हजर राहण्याची गरज नाही. तुम्ही जर वकील दिलेले आहेत तर वकिलांना केस लढू द्या, त्यांना पैसे देत नसाल तर मग तुम्ही हजर राहा. या गोष्टींचा अनेक वेळा मी सांगत आलेलो आहे की प्रॉपर केस, प्रॉपर पैसे घालवा, प्रॉपर जिथं घालवायचे तिथंच घालवा, नाही तिथं घालवू नका. अनेक वेळा आपण कारवाईला उशीर लावता, नंतर काहीतरी वकिलांवर पैसे घालवायचं नाही म्हणता आणि नंतर मग पोटगी लागतात ते वेगळ्याच. माझं म्हणणं आहे, चांगला वकील लागला तुमचे 30-40 हजार रुपये, 50,000 रुपये जरी जास्त गेले आणि त्यांनी तुमचे 3-4 हजार रुपये जरी महिन्याची पोटगी वाचवली तर 12 × 4 48 म्हणजे 50,000 त्यांची फी जास्त गेली वाटते तुम्हाला, ती तर वर्षातच वसूल झाली. मग मित्रांनो, ह्या गोष्टीचं लक्षात घ्या की तुम्ही जे पैसे पैसे करून किंवा काय जाणार आहे म्हणून किंवा पोटगी जाणार आहे म्हणून जो न्यायच मागत नाही किंवा न्यायाच्या दरवाज्यातच जात नाही किंवा प्रॉपरली केसच लढत नाही, नंतर मग अतुल सुभाष होतोय. अतुल सुभाष यांनी तसं केलं असं माझं म्हणणं नाही. अतुल सुभाष यांनी प्रचंड पैसा घालवला असेल, प्रचंड त्यांना त्रास झाला असेल, परंतु अतुल सुभाष यांना जो त्रास झाला तो 40-40 वेळा कोर्टात जर समजा ते गेले नसते तर बहुधा त्यांना हा त्रास झाला नसता. तर बहुधा आज अतुल सुभाष त्यांच्या आईवडिलांसोबत, भावासोबत जिवंत असते. जर अतुल सुभाष यांनी हा पूर्णपणे विचार केला असता की आपल्याला त्रास कोणी दिलाय त्याचा करेक्ट कार्यक्रम करायचा, तर अतुल सुभाष याच न्यायालयातून सुटून काहीतरी मुलासोबत राहिले पण असते. अतुल सुभाष बनू नका, अतुल सुभाष यांची परिस्थिती होऊ देऊ नका. आपण त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली देऊया, परंतु कॅन्डल मार्चची श्रद्धांजली नको. मशाल लावा आणि तुम्हाला त्रास देणाऱ्या इसमाची. तर असं असतं मित्रांनो, स्वतः त्रास सहन करू नका, दुसऱ्याला त्रास देऊ नका. आणि जर दुसऱ्याने त्रास दिला तर कॅन्डल आणि मेणबत्ती नव्हे, मशालच पाहिजे. अतुल सुभाष यांचा दुर्दैवी मृत्यू आता झालेला आहे. उद्विग्नपणे त्यांनी मागणी केलेली आहे, रडत रडत त्यांनी मागणी केलेली आहे आपल्याकडे, या सिस्टीमकडे, तुमच्याकडे, सगळ्यांकडे की मला न्याय मिळाला तर माझ्या अस्थी आहेत ती गंगेत टाका आणि न्याय नाही मिळाला तर त्या कोर्टाच्या गटरात टाका. त्या कोर्टाच्या गटरातच जाणार आहेत.
कारण जरी यांना शिक्षा झाली तरी त्याच्यावर अपील असतं, बेल असतो, काय उपयोग नाही. त्यामुळं मित्रांनो, असं पाऊल उचलू नका. या पाऊल उचलण्यामुळं काही तुमचा फायदा होणार नाही. मित्रांनो, आपल्याला छळ झाला नाही पाहिजे हे लक्षात घ्या. वाईट पावलं उचलायची नाहीत याची शपथ घ्या. मी तुम्हाला कुणाला मारा, कुणाला मारून टाका असं कधी म्हणणार नाही, या व्हिडिओमध्ये पण म्हणणार नाही, त्याला प्रोत्साहन पण देणार नाही. तुम्ही फक्त केस चांगली लढा ना. मी अतुल सुभाष यांच्याबद्दल बोललो की त्यांनी स्वतःला मारून घ्यायच्या ऐवजी तसं केलं असतं तर बरं झालं असतं. तुम्ही तुमची केस इतकी चांगली लढा की पुढच्या बाजूला वाटलं पाहिजे की ह्याच्याबरोबर केस पण नको लढायला. केस लढताना अत्यंत चांगली लढली पाहिजे. केस लढताना अत्यंत गंभीररित्या, केस लढताना अत्यंत परफेक्टरित्या प्रत्येक पावलं, प्रत्येक स्टेप्स, प्रत्येक केस चालवताना प्रॉपर चालली गेली पाहिजे. पत्नीचा किंवा आणखीन काही तुम्हाला जाणवलं असेल केसमध्ये की चुकीची माहिती दिली, ॲसेट्स अँड लायबिलिटीमध्ये चुकीची माहिती दिली, ॲफिडेविटमध्ये चुकीची माहिती दिली, ती कारवाई करा. कधी कधी काय असतं, आपण केस जिंकू शकत नाही, हरायचं नाही म्हणून काही प्रयत्न करायचे असतात. म्हणून या आत्महत्येचे एवढं वाईट वाटलं की बाबा शेवटी मरायचंच होतं तर तुम्ही असं काय केलं अतुल सुभाष यांनी. त्यामुळं माननीय अतुल सुभाष यांच्यावर जी वेळ आली ती तुमच्यावर येऊ देऊ नका, ती तुमच्यावर आली नाही पाहिजे. ती वेळ न येण्यासाठी योग्यरित्या केसेस चालवा. माझ्याकडे अनेक पक्षकार असे आहेत, डिवोर्स केस चालू असताना लग्न करून बसल्यात, संसार होऊन बसलाय, पुरावे होत नाहीत. आणि मग पुढची पार्टी बिचारी त्यांच्याकडे येते की म्हणते ह्याचा तर संसार झाला, माझा तसाच राहिलाय, दे बाबा काहीतरी मला कॉम्प्रोमाइज करून डिवोर्स दे. गेल्याच आठवड्यात एक केस अशी संपवली. मग मित्रांनो मला सांगा, हे असे इतकी लोक काय काय वागतात, मग अशा लोकांना न्याय मिळतोय आणि जे लोक बिचारे गरिबाप्रमाणे जातात त्यांना न्याय मिळत नाही. मी सुद्धा हात जोडले त्यांच्यासमोर, काय म्हटलं अवघड आहे, मी वेगळ्या कोर्टातून न्याय मिळवण्याचा प्रयत्न करतोय, लोक बाहेरच्या बाहेर मिळवतात, एवढी लोक बेकार झाल्यात आणि तुम्ही काय करताय तर आत्महत्या. तर मित्रांनो, आत्महत्या हे उत्तर नाही. अनेक वेळा मला हा प्रश्नाचं मी आत्महत्यावर का एवढा वाईट बोलतोय किंवा आत्महत्यावर मी का एवढा चुकीचं, तुम्ही म्हणाल की बिचारे ते एक्सपायर झालेले आहेत, त्यांना मी म्हटलं भावपूर्ण श्रद्धांजली देऊया, परंतु असं पाऊल तुम्ही तरी उचललं नाही पाहिजे, कारण की माझ्या रोज व्हॉट्सअपला येत असतं, सर मला आता मार्गच राहिला नाही, मी आत्महत्या करू का, मला लवकर फोन करा. मी धडपडीतनं उठून त्यांना फोन करतोय. पण आता मी आजच तुम्हाला सांगतो, आत्महत्या जर कोण करेन म्हटलं ना, मी इथून पुढे फोन करणार नाही, मरा तिकडंच.
आत्महत्या न करता त्या केसमध्ये कणखरपणे लढायची मला शक्ती आहे आणि लढायची मला इच्छा आहे, मला शक्ती द्या असं म्हणा. मित्रांनो, केसेस होत राहतात, आयुष्य परत येत नाही. त्यामुळे आता पुन्हा एकदा लक्षात ठेवा, आत्महत्या हा मार्ग नव्हे. न्याय मिळणार नाही, मिळवावाच लागतो. एखाद्या न्यायाधीशाला जरी कोर्टामध्ये घटस्फोट घ्यायचा असेल, त्यांना देखील याच परिस्थितीमधून जावं लागतं. सिस्टीममधून सुटकारा सिस्टीमचा सुद्धा नाही. चलो, पुन्हा एकदा प्रार्थना करतो, अशा कोणी आत्महत्या करू नका, वाईट प्रसंग येऊ देऊ नका. तुम्हाला क्राईमच्या मार्गे जाण्याची कोणतीही गरज नाही. केस चांगली चालवा, मग ती जिंकाल. योग्य तऱ्हेने योग्य हातात तुमची केस द्या. मी मगाशी सांगितल्याप्रमाणे नाही तिथं चिंगुशी करू नका. महंगा रोये एक बार, सस्ता रोये बार बार. तर मित्रांनो, असो, लक्षात घ्या, केस चांगली चालवा, केस जिंका आणि खुशीत दुसरी लाईफ चालू करा, असं नको. पुन्हा एकदा माननीय स्वर्गीय अतुल सुभाष यांना भावपूर्ण श्रद्धांजली व्यक्त करतो आणि आजचा व्हिडिओ संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.